ते 35,500 मतदारांच्या नावाखाली त्यांचा पत्ता उपलब्ध नाही. दुबार नावं जी आहेत, साधारण 15,000 दुबार नावं आहेत. आता ह्याच्यात एकेका नावासमोर तीन तीन त्यांचे ID आहेत, तीन तीन ID.
निवडणूक स्थळाच्या बाहेर आम्ही एक बॅनर लावणार आहोत की ज्यांच्या नावापुढे स्टार आहे त्यांनी मतदान करू नये. तर मला आता विचारायचं आहे त्यांनाच की तुम्ही कसं ठरवणार की कुठला मतदार हा खरा आहे आणि कुठला मतदार बोगस आहे?
त्याच्या मतदार यादीचं नाव, त्याचा इपिक नंबर आहे, त्याचं नाव म्हणजे नाव आहे, त्याच्या सोसायटीचं नाव आहे, त्याचं एज आहे, त्याचं लिंग आहे, हे सगळं लिहिलेलं आहे. आता हे 5 ते 6 मतदार असे आहेत की त्यांचं ह्याच्यामध्ये नावच मेन्शन नाहीये. तर ह्याच्यामध्ये नाव मेन्शन नसेल तर आपण ह्या माणसाला शोधायचं कुठं?
नमस्कार, मी निखिल सुक्रे, NavaRashtra मध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतो आहोत की मतदार यादींमधील आक्षेप जे आहेत ते सातत्यानं समोर येताना पाहायला मिळत आहेत. काही लोकांची दुबार नावं आहेत, काही लोकांची नावं गाळले गेलेली आहेत, तर काही मृत व्यक्तींची नावं सुद्धा या याद्यांमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. याच अनुषंगाने आज काँग्रेसकडून सुद्धा मतदार याद्यांवरती आक्षेप घेण्यात आलेला आहे. पुण्यामधील काँग्रेसचे कार्यकर्ते आपल्या बरोबर आहेत. तुम्ही आज पत्रकार परिषद घेत काही आक्षेप नोंदवले आहेत, नेमका आक्षेप काय आहे?
हे बघा, येणाऱ्या होऊ घातलेल्या म्हणजे जे पुणे महानगरपालिका निवडणूक आहेत त्याच्यात प्रभाग क्रमांक 38 हा सर्वात मोठा मतदारसंघ असणारा प्रभाग आहे. 1,48,000 मतदार साधारण तिथं आहेत. तिथं त्यापैकी 35,500 मतदान जे आहेत, नेमकं 35,500 मतदान, त्याच्यावर आम्ही 10-12 दिवस काम केलेलं आणि ते शोधून काढलेलं. ते 35,500 मतदारांच्या नावाखाली त्यांचा पत्ता उपलब्ध नाही. दुबार नावं जी आहेत, साधारण 15,000 दुबार नावं आहेत. आता ह्याच्यात एकेका नावासमोर तीन तीन त्यांचे ID आहेत, तीन तीन ID, EPIC number जे आहेत त्यांचे तीन तीन इपिक नंबर आहेत. म्हणजे समजा उद्या आता हा भूषण रणभरे हे स्वतः उमेदवार मागच्या वेळेस होते, आता यावेळेस ते पक्षाकडे समजा उमेदवार असतील त्यावेळेस यांचे जर 2 वेळेस नावं असतील, यांनी निवडणूक आयोगाला पत्रव्यवहार केला, तुम्ही माझं नाव याच्यातनं वगळून टाका, तुम्ही माझं नाव काढून टाका, तरी सुद्धा नाव काढलेलं नाही. उद्या जर मतदान झालं तर परत विरोधी पक्ष असतील किंवा बाकीचे जे उमेदवार असतील ते काय म्हणतील, तुम्ही 2 मतदान जे केलेलं आहे ते यांनीच केलं असेल, जरी दुसऱ्याने मतदान केलं तर ते यांच्या नावावर यांना अडचणीत आणण्यासाठी तो प्रकार होऊ शकतो. म्हणजे वारंवार यांनी विनंती करून सुद्धा जर निवडणूक आयोग काढत नाहीये. एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो मला इथं मांडायचा आहे, बाकी तर आमचे नेतेमंडळी मांडतील, तो असा आहे की निवडणूक मतदार यादी जी पुणे महानगरपालिकेने जाहीर केलेली आहे, प्रारूप यादी, त्याच्यावर फोटो कुठंच नाहीये, त्याच्यावर पत्ते नाहीये, परंतु बाहेर अशा एजन्सीज आहेत जे आम्हाला फोटो सहित मतदार याद्या आणि त्यांच्या ऍड्रेस सहित देत आहेत. तर हे कसं काय होतंय?
आयोगाकडे दिलेल्या यादीमध्ये नाहीये, पण तुम्हाला प्रायव्हेटली हे सगळं मिळतंय, अवेलेबल आहे.
हो, प्रायव्हेटली आम्हाला मिळालेलं आहे, आमच्याकडे ती यादी सुद्धा उपलब्ध आहे, त्यांचे ऍड्रेस सहित कलर फोटो सहित आमच्याकडे उपलब्ध आहेत.
अरे बापरे.
म्हणजे ही शोकांतिका आहे की आपण 2025 मध्ये अजून सुद्धा या पद्धतीने जर भोंगळ कारभार करण्यात येत असेल तर ह्या जाणून बुजून केलेला प्रकार आहे. त्याचं कारण असं आहे की एजन्सीज जो ऍक्सेस निवडणूक यादींचा पुणे महानगरपालिकेला निवडणूक आयोगाकडनं देण्यात आलेला होता, केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं, तो ऍक्सेस प्रायव्हेट कंपनीला दिला गेलेला अशी माहिती आमच्याकडे आहे. याबाबत प्रशासनाने उत्तर द्यावं की तुम्ही देऊ शकत नसाल, अहो दुबार यादी ते तर तुम्ही स्टार केलेलं आहे, एक क्लिकवर आपण नाव परत काढू शकतो, परंतु यांनी जाणून बुजून जे आहेत तेही नावं काढलेले नाही, जेणेकरून संभ्रम कसं पद्धतीने निर्माण होईल आणि त्याच्यावर हे सर्व गडबड चाललेली आहे.
बर, मग आता हे याच्यावरती तुम्ही जे याच्यावरती शोध घेत आहात, हे करत आहात, याच्याबाबत काय अर्ज प्रक्रिया केली तुम्ही आयोगाबरोबर?
पत्रव्यवहार कंटिन्युअसली सुरू आहे. जर PDF जी आहे, PDF आपण जी निवडणूक आयोगाने घेतलेली ती रिडेबल नाही, म्हणजे ती एडिट होत नाही, त्याला तुम्ही इन्क्रिप्ट त्याला एवढं स्ट्रॉंग केलेलं आहे. अहो PDF आपण सरळ कॉपी पेस्ट करू शकतो, परंतु लोकांना त्रास कसं काय होईल, विरोधी पक्षातले जे उमेदवार आहेत त्यांना त्रास. आता आमच्याकडे यंत्रणा होती, त्यामुळे 10-10 12-12 मुलं 10-10 तास काम करत होती मागच्या 10-12 दिवसापासून, आणि 10-12 लॅपटॉप लावून त्यानंतर सर्व समोर आलेली यादी ही सोपी नाहीये. हे कोणत्याही एका उमेदवाराला त्याच्या 2-4 जणांसोबत काढणं अशक्य आहे, परंतु ही आमच्याकडे यंत्रणा म्हणून आम्ही करू शकलो. ज्यांच्याकडे ज्या सामान्य उमेदवाराकडे ज्या एखाद्या अपक्ष उमेदवार असेल जो इच्छुक असेल तो निवडणूक लढवूच शकत नाही, अशा पद्धतीची एकंदरीत या लोकांनी कारवाई केलेली आहे.
आपल्या बरोबर आणखी नेते आहेत. तुम्ही आक्षेप नोंदवलेला आहे, पण बरेच दुबार मतदार असलेले किंवा 3-3 वेळेस 4-4 वेळेस नाव असलेले आहेत, याच्या बाबतीमध्ये अर्ज प्रक्रिया करावी, तुम्ही अर्ज करा, तुमची नावं इतर वॉर्डमधून किंवा दुबार असलेली नावं गाळल्या जातील असं आयोगाकडून सांगण्यात आलेलं आहे. ही प्रक्रिया कशी वाटते तुम्हाला, याबद्दल काय वाटतं?
नाही, या प्रक्रियेवर सर्वात मोठा प्रश्नचिन्ह निवडणूक आयोगाने स्वतःच निर्माण केलेला आहे. कारण त्यांनी सांगितलेलं आहे की जे दुबार मतदान आहेत त्या मतदारांसमोर आम्ही स्टार मार्क करतो आणि त्या लोकांना आम्ही मतदार करू देणार नाही. आणि निवडणूक स्थळाच्या बाहेर आम्ही एक बॅनर लावणार आहोत की ज्यांच्या नावापुढे स्टार आहे त्यांनी मतदान करू नये. तर मला आता विचारायचं आहे त्यांनाच की तुम्ही कसं ठरवणार की कुठला मतदार हा खरा आहे आणि कुठला मतदार बोगस आहे? म्हणजे आता तुम्ही एक्झाम्पल घ्या, तर भूषण रानभारेंचंच मतदार दुबार आहे. आता हे जर एका मतदान केंद्रावर गेले तर ह्यांनाच ते थांबवणार का? आणि जर यांना थांबवणार असतील तर ही लोकशाहीची खूप मोठी हत्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून केली जाणार आहे, हे मी सर्वांसमोर आज सांगू इच्छितो. देशाचे नेते आदरणीय राहुल गांधी यांनी मागच्या 3 वेळेस प्रेस कॉन्फरन्स या देशाच्या सर्व घटकांसमोर आणि सर्व लोकांसमोर केल्या आणि सांगितलं की निवडणूक आयोग कशा पद्धतीने चुकीचं काम निवडणुकांच्या माध्यमातून, निवडणूक याद्यांच्या माध्यमातून पूर्ण देशामध्ये करत आहे. आता ह्याच प्रभागाचं जर आपण उदाहरण घेतलं तर 2024 मध्ये जेव्हा लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा याच प्रभागातले जे 35,000 मतदान आम्ही म्हणतोय की ज्याला कुठलाही ॲड्रेस दिलेला नाहीये, कुठलाही ॲड्रेस दाखवत नाहीये, तर याच निवडणुकांच्या वेळेस 2024 मध्ये या सर्व ॲड्रेस दाखवले जात होते. पण जेव्हा राहुल गांधी यांनी, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या मतदार याद्यांवर आणि ॲड्रेसच्या विषयांवर जेव्हा विरोध करायला चालू केला त्यावेळेस या लोकांनी घाबरून की अशा प्रकारचे आमचे कुठलेही जे आम्ही मतदार याद्यांमध्ये घोळ केलेले आहेत ते लोकांसमोर येऊ नये म्हणून या लोकांनी त्यांचे ॲड्रेसेस आत्ता महानगरपालिकेच्या प्रारूप यादीमधून वगळलेले आहेत. आणि निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जे काही प्रकार ह्या पूर्ण देशामध्ये, आता राज्यामध्ये आणि आता आपल्या शहरामध्ये चालू आहे ते अक्षरशः निंदनीय आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा हक्क या देशातील प्रत्येक घटकाला दिलेला आहे त्या घटकाची हत्या आणि लोकशाहीची हत्या करण्याचं काम निवडणूक आयोग करतंय. आता आपण उदाहरण घेतलं पाहिजे. आता मी एक उदाहरण देतो की याच प्रभागामध्ये 5 लोकांची नावं नाव म्हणून घेतलेली आहेत. म्हणजे नाव म्हणून त्यांनी एकाचं नावच घेतलेलं आहे की नाव नावाचा मतदार त्या प्रभागामध्ये आहे. मला प्रश्न त्यांना विचारायचा की कसं काय असं होतं? निवडणूक आयोग एक स्वतंत्र आयोग आहे ज्याला फक्त तेच काम आहे, निवडणूक याद्या करणं, निवडणुकांचं मतदान याद्या करणं आणि निवडणूक घेणं. तुमच्याच अशा पद्धतीने आज आपण 21व्या शतकात आहोत. जर तुमच्याकडून अशा चुका होत असतील तर ते कितपत या देशाच्या लोकशाहीसाठी घातक आहे की नाही हे त्यांनीच ठरवावं. आणि जर अशाच पद्धतीने आज पुणे शहरातल्या एका प्रभागामध्ये आपण बघितलं तर जवळपास 25% मतदान हे बोगस दिसून येत आहे. पुणे शहरातील सर्वच प्रभागांमध्ये 25% वर बोगस मतदान आहे हे आम्हाला सुद्धा आढळून हळूहळू येत आहे आणि ते सर्वसामान्य लोकांना सुद्धा दिसून येत आहे. जर अशाच पद्धतीने 25% मतदान आपण एका प्रभागामध्ये जर हायजेक करत असाल तर आपण निवडणूक घेताच कशाला? आपण लोकशाही या देशामध्ये राहिलेली नाही हे जाहीर करून टाका आणि भारताची वाटचाल ही चायना आणि रशियाच्या माध्यमातून झालेली आहे हे सर्वत्र लोकांना सांगून टाका. त्यानंतर आम्ही काँग्रेस पक्षाची लोक, संविधानाला मानणारी लोक कुठलं पाऊल उचलायचं हे आम्ही ठरवूयात.
नक्कीच. पण तुम्ही दुबार मतदारांच्या बाबतीमध्ये आक्षेप नोंदवला होता, पत्रव्यवहार केल्याचंही तुम्ही सांगितलं. नेमकं काय घडलं ज्यावेळेस तुम्ही निवडणूक आयोगाबरोबर पत्रव्यवहार केला, त्यामधून काय उत्तरं मिळाली?
कालचा असा दिवस होता की कालचा शेवटचा दिवस होता की प्रारूप मतदार यादीवरती ऑब्जेक्शन घ्यायचा. तर आम्ही जवळपास आमच्या माध्यमातून जवळपास 6,500 ते 7,000 दुबार मतदार आहेत अशा पद्धतीने आम्ही ऑब्जेक्शन घेतलं. तर निवडणूक आयोगानेच आम्हाला किंवा धनकवडी क्षेत्रीय कार्यालयाचे जे निवडणूक अधिकारी होते त्यांनी आम्हाला सांगितलं 6,500 नाही 15,000 मतदान दुबार आहे. जर तुम्हाला माहिती आहे तर तुम्ही त्याच्यावरती ॲक्शन का घेत नाही? तर निवडणूक आयोगाने, महानगरपालिकेच्या निवडणूक आयोगाने आम्हाला असं सांगितलं की निवडणूक आयोगाने फक्त आम्हाला इलेक्शन्स घेण्यासाठी सांगितलेलं आहे, कुठलंही मतदान कमी करणं किंवा कुठलंही मतदान वाढवणं हा आमचा अधिकार नाही आहे. मग हा कोणाचा अधिकार आहे? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि दुसरा एक प्रश्न राहिला की जवळपास माझ्या मतदारसंघामध्ये 38 नंबर प्रभागामध्ये बालाजीनगर, कात्रज आणि आंबेगाव भागामध्ये मी कुठल्याही मतदाराचा अपमान करत नाही, पण ह्या मतदारसंघामध्ये जवळपास 33 ते 35 हजार मतदार असे आहेत की त्यांचा त्या मतदार यादीमध्ये ॲड्रेसच मेन्शन नाही आहे. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे किंवा आत्ताचं जे इलेक्शन स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन जे असतं ते सर्वसामान्य कार्यकर्त्याचं असतं. जर त्याच्या काय प्रभागाबद्दल जे काय म्हणणं असेल किंवा त्याचा जाहीरनामा असेल किंवा पुढचे ज्या प्रभागाबद्दल ॲम्बिशन्स असतील किंवा त्याची काय विचारधारा असेल तर ती लोकांपर्यंत पोचवायचं म्हटलं किंवा मतदारांपर्यंत पोचवायचं म्हटलं तर त्याच्यावरती जर ॲड्रेसच मेन्शन नसेल तर त्या मतदाराला शोधायचं कुठं? हा सगळ्यात मोठा आमच्या समोर पेच आहे.
एखादं उदाहरण दाखवा ज्याच्यामधून हे थोडंसं हे होईल.
हे आता नाव म्हणून मतदार यादीमध्ये लिस्ट आहे, त्याच्या मतदार यादीचं नाव, त्याचा इपिक नंबर आहे, त्याचं नाव म्हणजे नाव आहे, त्याचं सोसायटीचं नाव आहे, त्याचं एज आहे, त्याचं लिंग आहे, हे सगळं लिहिलेलं आहे. आता हे 5 ते 6 मतदार असे आहेत की त्यांचं ह्याच्यामध्ये नावच मेन्शन नाही आहे. तर ह्याच्यामध्ये नाव मेन्शन नसेल तर आपण ह्या माणसाला शोधायचं कुठं? आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक माणसाला मतदान करण्याचा अधिकार आहे. तुम्ही जर त्याच्यासमोर स्टार करणार आणि त्यासमोर जर तुम्ही बॅनर लावणार तर हे उत्तर जर निवडणूक आयोग देत असेल तर एकदम खेदजनक आहे आणि लोकशाहीची कुठंतरी हत्या केली जात आहे. कारण की आत्ता जे नगरपालिकेचे आणि नगर परिषदेचे इलेक्शन झाले त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्या न्यूज चॅनलवाल्यांनी दाखवलेलं आहे की कशा माध्यमातून दुबार मतदान होत आहे, कशा माध्यमातून पैशाची आवण घेवण होत आहे. तर अशा पद्धतीने जर निवडणूक आयोग जर इलेक्शन घेत असेल तर हे निवडणूक पुणे महानगरपालिकेमध्ये असंच घेणार असेल तर निवडणुकीचा अर्थ काय? तुम्ही ऑलरेडी जर इलेक्शन जर मॅनेज केलेलं असेल, हायजॅक केलेलं असेल तर नावापुरतं इलेक्शन घेऊन त्याचा काय उपयोग आहे? हे एक मी सर्वसामान्य काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून माझी तळमळ आहे की माझ्या मतदारसंघामध्ये मी गेले 10 ते 12 वर्ष झालं मी काम करतो. जर अशा पद्धतीने जर मला मतदार याद्या जर मिळत असेल तर मी मतदारांपर्यंत पोहोचायचं कसं? हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्यासमोर आहे. माझ्यासमोरच नाही, प्रत्येक पक्षाच्या समोर हा मोठा प्रश्न आहे. आणि असंच नाही की काँग्रेस पक्षानेच हा प्रश्न उचललेला आहे, हा महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी उचललेला आहे. हा सत्ताधारी पक्षांनी पण 2 दिवसापूर्वी हा मुद्दा उचललेला आहे की निवडणूक आयोग व्यवस्थित काम करत नाहीये. तर निवडणूक आयोगाकडे जर प्रॉपर माहिती नसेल मतदारांची तर तुम्ही इलेक्शन घेण्याची गडबड करू नका. जेव्हा तुमच्याकडे सगळे गोष्टी तयार होतील तेव्हा आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून सामोरं जायला तयार आहे. आणि आता जरी तुम्ही इलेक्शन घेतलं तरी आम्ही सामोरं जायला तयार आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीने घाबरणार नाही. जो आमच्याकडे डेटा तुम्ही जेवढेही हुकुमशाही ह्याच्यामध्ये चालवली आहे ते आम्ही घेऊन लोकांपर्यंत जाऊ आणि लोकांचा मन मतामध्ये परिवर्तन करू. एवढंच बोलतो, धन्यवाद.
पण आता हे काही मतदारांच्या बाबतीमध्ये वडिलांचं वय कमी दाखवलं गेलंय, मुलाचं वय 51-55 आणि वडिलांचं वय 35-40 असं दाखवलं गेलंय, 21 दाखवलं गेलंय. हा सगळा जो घोळ आहे तो एका बाजूला आहेच, परंतु दुसऱ्या बाजूला काही जिवंत माणसांची नावं सुद्धा मतदार यादीमधून गाळली गेली आणि याच्या उलट काही मृतांची नावं यादीमध्ये आहेत. मग या सगळ्यावरती काँग्रेसचं आता पुढलं पाऊल काय असणार आहे, भूमिका काय असणार आहे याच्या पुढे?
या संदर्भात पूर्ण देशामध्ये इंडिया गठबंधनच्या माध्यमातून 14 तारखेला दिल्लीमध्ये खूप मोठं आंदोलन, ही जी वोट चोरी आहे, जे निवडणूक आहे याच्या विरोधात होणारच आहे. पर एक महाराष्ट्राचा, पुणे शहराचा नागरिक म्हणून आमची सुद्धा जबाबदारी आहे की लोकशाहीला जे वार करायचा प्रयत्न करत आहे त्या निवडणूक आयोगाच्या विरोधात आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरणार आहोत. जर आमच्या या सर्व प्रश्नांचे निवारण निवडणूक आयोगाच्या माध्यमातून किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून झाले नाही तर आम्ही सुद्धा जे संवैधानिक रस्ते लढायचे आहेत ते लढू आणि जे रस्त्यावरची लढायची लढाई आहे ती सुद्धा आम्ही लढू. आम्ही कुठल्याही प्रकारे देशाची लोकशाही जी आहे त्यावर घाळा घालायचा प्रयत्न निवडणूक आयोगाला करू देणार नाही आणि लोकशाही आणि संविधान वाचवण्याचं काम आम्ही 100% करणार आहोत.
नक्कीच. जवळपास पुण्यामध्ये 3 लाख दुबार मतदार असल्याच्या बातम्या तुम्ही ऐकल्याच असतील, परंतु आता यामध्ये वाढवताना पाहायला मिळते. सातत्याने या याद्यांच्या बाबतीमध्ये तपासणी केली जात आहे, परंतु आता वेगवेगळे पक्ष असतील या याद्यांवरती आक्षेप नोंदवायला लागलेले आहेत. आज काँग्रेसनं सुद्धा या यादीवरती आक्षेप नोंदवलेला आहे. मतदारांच्या समस्यांमध्ये तर वाढ आहेच, परंतु एकंदरीत उमेदवारी करणारे लोकांची ज्यांची दुबार नाव आहेत त्यांच्या बाबतीत सुद्धा एक वेगळ्या प्रकारची मानसिकता आपल्याला पाहायला मिळते, एक वेगळ्या प्रकारचं जे आहे ते धोरण आपल्याला पाहायला मिळते आणि यावरूनच आता काँग्रेसनं सुद्धा आक्षेप नोंदवलेला आहे. NavaRashtraसाठी निखिल सुक्रे, पुणे.